दरेवाडीकरांचा भोळा शंकर आज पुन्हा एकदा फायनलचा गुलाल घेतलाय आणि सर्व प्रेक्षकांची मनं जिंकलेत. चला तर मग त्याची मुलाखत चालू करू. नमस्ते.
नमस्कार.
कसं आज नियोजन करण्यात आलेलं, हाच पायरा करावा असं का वाटलं काय?
नाही, पायरा आधी आधी गाडी आणली होती आम्ही. ही गाडी चांगली पडली होती. त्यामुळं परत एकदा गाडी आणायचं म्हणलं नियोजन. तो बैल पुढं पळतो चित्रा चांगला, आपला बैल खालून गाडी उडून देतो. गाडी एक नंबर पळते.
काय रहस्य काय आहे यशा पाठीमागचं काय? म्हणजे सर्व पोरांची कष्ट आहेत काय?
रहस्य कष्ट आहे त्याच्या मागे ते. कष्ट आहेत, कष्ट आहे सगळ्यांचे. त्यामुळं.
कशा पद्धतीनं नियोजन टीम मध्ये कोण कोण असते, जरा प्रेक्षकांना माहिती द्या.
टीम मध्ये आता सगळा आमचा ग्रुप असतो. सुजित भोसले मोरगाव, अजून अजित शेठ जगदाळे मोरगाव, यांचे उज्जैन फॅन्स क्लब मोरगाव.
सर्व जणांचं संगनमत घेतलं
हा, शर्यत ग्रुप मोरगाव अक्कमई आणि आमचे पुण्यातली तुषार साबळे, गुंडा जाधव सुट्टी मेकर आमचे. सगळ्यांचं सहकार्य भरपूर राहतं.
आज एक मुलांच्या चेहऱ्यावरती एक वेगळाच आनंद आहे, कारण भागातलं मैदान आहे.
आहे, आहे. भागातलं मैदान आहे. नाही, जरा तीन आठ गाडी चांगल्या टॉपच्याच बाहेरात पळत होता. पण कुठंतरी नशीब हुलकावणी देत होतं. त्यामुळे आज गुलाल दिला परत बैलाने, नाराज केलं.
एक सेमी फायनल एक मध्येच पाहिली जोडी मला वाटतं.
एक मध्ये, एक हो, सुट्टी लागली.
सुट्टी लागली गाडी. आणि गटाला कसं स्पीड लागली काय?
गटालाही भरपूर स्पीड लागलं होतं. गटाला म्हणजे विषयच नाही गाडी. हा, तिन्ही फेऱ्या गाडी पळती, स्टापच पळती गाडी सगळी.
विशेष म्हणजे दादा काय झालंय, आता सध्या तुम्ही बघताय रोज रोज शर्यती चालू आहेत. आज पण दोन मैदान आहेत.
रोज शर्यती चालू.
जवळपास नाही म्हटलं तर दोन्हीकडं भरपूर गाड्या आहेत दोन्ही मैदानामध्ये.
भरपूर गाड्या.
या स्पर्धेत टिकणं सोपं नाही आणि टिकतोय तो.
नाही, आता कॉम्पिटिशन भरपूर आहे. हो, आता म्हणजे काय आहे, नुसतं पळून बी उपयोग नाही, कंटिन्यू टिकलं बी पाहिजे. की किती लाखाचा बैल घेतला तरी गुलाल नाही आता. त्यामुळं नियोजन पूर्ण खट पाहिजे, तेव्हा गुलालाचं हे.
ते महत्वाचं आहे.
ते महत्व, नियोजन महत्वाचं आहे.
बर, ते चित्र आहे, कसं वाटलं काय?
नाही, अतिशय उत्तम बैल पळतो.
नंबरच बैल पळतोय.
बैलाला त्या बी बैलाला बैल लागला की तो बैल नाही गाड्या सोडत कुठल्या, आतून बाहेरून म्हटलं तरी बैल पळतोच ते चांगला, दोन्ही कांद बैल आहे.
त्या शंकरकडे बघितलं तर फिटनेस जबरदस्त ठेवलाय बैलाचा, कारण म्हणजे एक म्हणतात ना त्याला की सर्व जणांचं लक्ष पाहिजे, त्याशिवाय कुठेतरी
लक्ष पाहिजे. नाही घडवली. आमचे अजित शेठ जगदाळे आहेत मोरगावचे, घरच्या गायचा खोडणे त्यांचा. भरपूर म्हणजे त्यांनी पोरापेक्षा जास्त जपलेला आहे त्याला. राहुल शेटने त्यांनी दोघांनी बी एवढा जपलाय की ते प्रमाण नाही. तेवढी सेवा त्याची कोण करू शकत नाही.
बर. आणि मुलं पण म्हटलेली मागच्या अड्ड्यात बकासूर सोबत पळायची इच्छा होती, ती पण तुमची पूर्ण झाली.
हो. झालं झालं, थोडं नशिबाने हुलकावणी दिली, पण इच्छा पूर्ण झाली.
100%.
आरोग्य तो त्या हिशोबात नाही, पण इच्छा पूर्ण झाली.
त्याच्याबरोबर पळताना बघायचं होतं.
पायताची बघायचं होतं.
बर. आता सध्या मोठी मैदान येतात, पुसेगावचं पण मैदान आहे, वडकीचं पण मैदान आहे, कसं नियोजन असेल?
हो. तर चालवला गाडी कुठल्या बैलात जास्त पळती, कसे पळती, रान वगैरे बघून, पल्ला वगैरे बघून नियोजन करायचं.
अजून काय मेंबर आहेत त्यांच्याकडे? नमस्ते.
काय कसा आनंद आहे आज? नाव सांगा तुमचं पहिलं.
आनंद काय? माझं नाव विवेक दामगुडे. कायमस्वरूपी आम्ही सोबत शंकर सोबत असतो. एक आमचं कसं आहे, दोन मैदान आम्ही आता मार खाल्ला. त्यामुळे जरा थोडं नाराज होतं.
जरा मन नाराज झालेलं का?
थोडं नाराज होतं आणि तसं पायऱ्याचं काय आमचा प्रॉब्लेम नव्हता. टॉपच्याच पायऱ्यात होतं, पण थोडं नशीब आम्हाला हुलकावणी देत होतं. पण आता आज बैल गुलालात राहिलाय, त्याचा आम्हाला आनंद आहे. आज बैलाने आमचं मन जिंकलं आज.
असं यापूर्वी झालंय का असं म्हणजे कधी की बाबा?
भरपूर वेळा.
असं आमचं भरपूर वेळा झालं. आम्ही दोन वेळा मैदानात मार खाल्ला तर बैल आम्हाला तिसऱ्या वेळेस कधीच नाराज करत नाही. बैल आम्हाला आनंदात ठेवणार म्हणजे ठेवणार.
बर, मग त्याला पण कळतं की बाबा कुठेतरी आपल्याला एवढी जपणूक करतात, आपल्याला एवढा
कळतं कळतं त्याला पण.
सगळ्या
सांभाळ करतात चांगल्या पद्धतीने, त्या पोरांची मान कुठेतरी खाली नाही गेली पाहिजे.
नाही नाही जमलं.
काय आज काय घरी कॉल वगैरे झाले का?
हो, झालं आताच घरच्यांचं.
सगळ्यांचे कसं होतं, गट पडला की पोरांचे फोन, जे यांना ज्यांना यायला जमत नाही म्हणजे नाही का, फोन करणार, गाडी चांगली पडली असं तसं किंवा कुठल्या गटात आहे गाडी, सगळ्या पोरांचं सकाळपासूनच नियोजन असतं.
हा.
आणि
आले तरी आपल्या जवळच्या मैदान असतं तर, नाही तर आपल्या फोनवर चालेल.
फोनवर चालू.
हा, शेटचं पण तिकडनंच फोनवरच असतं.
बर, मला वाटतं मोठ्याच मैदानात आता शेटजी येणार म्हणजे पुसेगावच्या.
हो,
पुसेगाव आणि शेजारचं आमचं गावचं म्हणजे वडकीचं मैदान महत्वाचं, जवळचं.
मैदान आहे.
हिंद केसरी.
भाऊ पण आहे. काय आहे? कसा आनंद आहे आज?
बोला की.
कसा आनंद आहे?
नाव सांग, नाव.
आनंद कसा आहे आज?
चांगलं आहे आज.
नाव सांग की तुझं प्रेक्षक.
रोहित जाधव.
बर, टॅटू जोरात काढलाय रे.
टॅटू चांगलं आहे.
हा, कसा आनंद आहे म्हणजे एक चांगली जोडी पाहिली आज.
चांगली शे.
बर.
आज गाडीला बी गती होती. आज आम्हाला गुलाल पाहिजेच होतं, त्यामुळे आज नियोजन केलेलं.
इच्छाच होती मनामध्ये आज.
इच्छाच होती आज, म्हणणंच होती.
आणि मैदान कसं होते काय?
चांगले होते. फाटी चांगले होते.
चांगलं होते. बर, हा.
सगळे नियोजन चांगले होते. काही त्रास नाही.
शंकरचं विशेष म्हणजे मी बघतोय की पल्ला एक्सटेंड झाला तर तेवढं स्पीड लागते. पल्ला जरा थोडस म्हणजे एक 950 पल्ला असला तर तेवढं स्पीड लागतं.
नाही, पहिल्यापासून
1000 प्लस असलं की तेवढं स्पीड लागतं. म्हणजे असं नाही की बाबा जास्त पल्ला असल्यावर स्पीड कमी होते वगैरे, असं काय नाही.
काय नाही, काय नाही, त्या पहिल्यापासून तसंच आहे, गतीवरच पळतोय.
कुठलंही रान असू दे,
कुठं बी राहणार असो, कुठलं बी.
काय दादा, काय आता इच्छा कुणासोबत आहे काय?
आपली मथुरवर पळायची इच्छा आहे.
आता फक्त मथुरवर पळायची एवढंच. ती बी आता एवढ्या 2-3 अड्ड्यात आम्ही करणार इच्छा पण.
पळणार 100%.
पण
करणार.
बोला की, काय म्हणता?
आमचा दादा, दादा की हा आमचा, आम्ही म्हणलं ना दादा आपल्याला या बैलाचं नियोजन करायचंय.
एक
दादानी बकासूरबर पळायचं होतं, बरेच दिवस झालं झालं दादानी तुमचं आम्हाला माहित पण नाही म्हणजे आता अलीकडं पैरे कसे होत्यात.
अचानक बाहेर रात्रीचा टप्पा दिला.
दादा अचानक रात्रीचा पायरा होतो, सकाळी डायरेक्ट अड्ड्यात गेल्यावरच कळतं की आम्हाला हा पायरा आहे. आणि असं कळत पण नाही की आपल्याला हा पायरा होईल म्हणून, असं नाही का. फक्त दादाला म्हणायचं की दादा आपल्याला ह्याच्यासोबत पळायचं, समजा बकासूर किंवा जे मोठे मोठे म्हणजे टॉपला पळायचे अगोदर ते, त्यामुळे त्यांच्यावर सगळ्यांवर पळून झाले. फक्त आता राहिलं आम्हाला मथुरवरच पळायचं एकच. मथुरवर आमचं ते पण हा ते पण दादा आमची इच्छा पूर्ण करणार, होणार ते लवकर.
तेवढीच इच्छा आहे. झालं का?
असं आहे की दादासाहेब पोरांना खुश ठेवायचं, असं काय नाही.
राहुल दादांसोबत बोलणं वगैरे झालंय?
झालेलं आहे, झालेलं आहे.
बर, बर.
दादा बोलले करू एक एक मैदान नियोजन.
अजून तुम्ही सपोर्ट केले की अजून
नाही, ते होणारच.
सुजित बसलेले आमचे.
आमचे दादा एक आहे.
नमस्ते.
नमस्ते.
काय आज चांगली पाहिली जोडी आज.
चांगली पळाली गाडी. स्वराजला फायनलला राहिली होती. त्या बेसवर आज पळावली.
म्हणजे यापूर्वी पण फायनल
स्वराजला 950 गाड्यांचं मैदान झालं बिना प्रवेश फीचं.
बर बर
त्यावेळेस ह्या गाडीने 2 नंबर केला होता.
2 नंबर केलं.
तीच गाडी पळावली आज.
काय जाणवतं काय वेगळे पण सर्व बैलांसोबत पळलाय, ही या जोडीचं काय जाणवतं?
ही जोडी बी काय चांगली पळते. आपल्याला कसं झालंय, जास्त पैर ही करण्यापेक्षा जी गाडी गटून पळते ती गाडी हाणणं आता गरजेचं आहे आमचं असं म्हणणं असतं. त्यामुळे जी गाडी पळते ती गाडी आपण हाणतो.
नवीन नवीन हे करण्यापेक्षा, एक्सपेरिमेंट करण्यापेक्षा कुठं बाबा आधी पायरा कुठला झालाय त्या जोडी बरोबरच पळणं
हा, त्यामुळं नवीन हा, योग्य, तेच योग्य असतं. कारण की बैलगाडी क्षेत्रात काही सुनील मोरे सांगतात काही घडू शकतं, तसं काम आहे. त्यामुळं ह्या बैलाला तर मी 90% पळायलीच गाडी पळवतो. नवीन बैल शक्यतो घालतच नाही बैलाला आम्ही.
काय आता
काय आता त्याच्याकडून अपेक्षा त्याने आतापर्यंत सगळ्या अपेक्षा पूर्ण केल्या.
काय अपेक्षा आहे आता?
त्याच्यावर आज पण असा एकही दिवस नाही की आम्ही नाराज नाही.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला आणि तुमच्या टीमला.